दुसरी तर
ते बी गाभण ते बारा हजार रुपये.
काय किंमत? या सगळ्या बारा हजाराच्या आसपास आहेत का?
हो.
होय. येताला किती वेळ त्या?
येताला हे दुसरे तिसरे ते.
होय. मोबाईल नंबर आहे का पाठ तुमचा?
मोबाईल नंबर आमच्या पाटणा आहे.
अं, व्यापारी आहे का शेतकरी आहे?
आम्ही शेतकरी आहे.
घरी किती आहे त्या?
घरी दाबा राहिले.
घरी पण आहे दहा बारा. बरोबर, ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. मोबाईल नंबर पाठ ठेवायचा, लोकांनी कळतोय फार्म कुठं आहे काय.
इकडे या, मोबाईल नंबर पाठ आहे.
हा हा सांग, आहे का पाठ तुमचा नंबर? सांगा तुमचा.
नव्याण्णव साठ एकोणऐंशी बासष्ट.
हा हा. घरी किती आहेत शेळ्या?
शेळ्या आपलं किती?
होय, बरोबर बरोबर. या बाजारात असता दरवेळेस. ठीक आहे, धन्यवाद. तर अजून बघू पुढं. येतो वळी ना बाबा. ही कोणाचं आहे? दादा नमस्कार. अं, बोलताय का? नाव सांगा मला तुमचं. जरा का जरा नाव सांगा.
आदम मुलानी.
अं, व्यापार करता का मला? होय. ही गाभण आहे शेळी?
गाभण.
हिचं काय सांगता किंमत?
किंमत सांगतो अठरा हजार.
होय. अं, म्हणजे कितव्यांदा गाभण असेल ही? मधनं जरा घ्या.
ही तिसऱ्या येताला गाभण आहे.
तिसऱ्या. आणि ही दुसऱ्या आहे ती?
चौथ्या येताला गाभण आहे.
चौथ्या त्याला. हिची काय किंमत पडेल?
हे बी अठरा हजार.
होय. म्हणजे आपण जी किमती सांगतो त्यात थोडंफार ऍडजस्ट होईल.
होतंय.
मोबाईल नंबर आहे का पाठवून? सांगा बरं.
सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याण्णव चौऱ्याण्णव शहाण्णव.
हा हा, व्यापार करताय तुम्ही?
व्यापार.
कोणी संपर्क केला तर पाठी शाळा बघून देऊ शकता.
होय होय.
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, सांगोल्याचा बाजार बराच मोठा आहे, बराच माल तुम्हाला पाहायला मिळणार आहे. एकदम क्वालिटीच्या शेळ्या असतात तिथं मोठ्या मोठ्या. तर आपण सगळ्यांची माहिती घेऊया. अं, ही दादा काय म्हणते ती बघू. सफारी बिपारी घालून आली दादा. दादा सगळी माहिती त्याची बाजाराची जरा या आता. नाव सांगा तुमचं एकदा पूर्ण.
अंकुश मारुती कांबळे, होसपेठ,
नाव कुठलं? होय. आज किती आणलाय माल?
जत तालुका.
आज किती शेळ्या आणल्या त्या?
चार.
या गाभण आहे का कशा खाली?
हा, ही गाभण आहेत दोन्ही.
या गाभण तिथं काय सांगता किंमत गाभण?
त्याची पंधरा पंधरा हजार सांगितले दोन्ही.
होय. किती वेळ त्याच्या?
ते तिसऱ्या आहेत.
दाताला?
दाताला जुळले.
दाताला जुळले होय. दोन पिल्ले देते त्या का?
दोन दोन पिल्लेच आहेत.
दुधाला चांगल्या.
होय.
आणि हिचं
त्याचं चौदा हजार.
चौदा. ही पण गाभण आहे.
गाभण आहे पण.
आणि हिचं?
त्याचं पण चौदा हजार सांगितलंय.
ही किमती सांगता, यात काय थोडंफार कमी करून द्याल का?
हा, कमी करून मिळेल.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर शहाण्णव झिरो चार पंच्याऐंशी एकोणऐंशी झिरो तीन.
हा हा, व्यापार करता तुम्ही? कुठल्या कुठल्या बाजारात असताय?
हा, व्यापार. सांगोला आहे, माडग्याळ आहे, जत आहे. बर.
माडगाव लय मोठा नाही बाजार राहिला ना आता पहिल्या.
नाही नाही, मोठा बाजार आहे.
मी आलेलो काहीच नव्हतं एकदा, लय माल नव्हता.
ए नाही नाही, एकदम मोठा बाजार आहे माडगाव.
होय, शुक्रवारी असतोय.
शुक्रवार.
तिथनं किती किलोमीटर आहे माडगाव?
इथनं पासष्ट किलोमीटर आहे.
पासष्ट ना? बरं ठीक. पुन्हा पाठी बोकड खेळायला लागल्या बघून देऊ शकता मेंढ्यामध्ये.
हा, देतो की. किती मागवतो? शंभर मागवतो, देतो.
ठीक आहे. या बाजारात कोणी आलं तरी ऍडजस्ट करून द्या.
हा, ऍडजस्ट करून.
मोबाईल नंबर परत एकदा सांगा.
शहाण्णव झिरो चार पंच्याऐंशी एकोणऐंशी झिरो तीन.
हा ठीक आहे.
दुसरा नंबर सांगू का नाही?
सांगा की, सांगा की.
दुसरा नंबर शहाण्णव त्र्याहत्तर झिरो पाच अकरा डबल झिरो.
ठीक आहे, ठीक आहे, ऐकू जातं काय नाही, माईक किती लांब असलं तरी. अं, मित्रांनो, या दादांच्या शेळ्या आहेत त्या, त्यांनी नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांच्याबरोबर जरूर संपर्क करा. क्वालिटीचा माल असतोय, विक्री करायला आपल्या सर्व बाजार देतात तिथं. अं, ही बघूया. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
नाव माझं सुहास सीताराम कांबळे, अं, माडग्याळ.
गाव कुठलं कांबळे सर? अं, माडगावचा आहे का तुम्ही?
माडग्याळ.
होय, व्यापारी आहे का?
हो, व्यापारी आहे.
अं, ही कुठली जातीच्या शेळ्या आहेत त्या?
हे क्रॉसमध्ये आहे, बोर जाती, आणि हे देशीमध्ये मोडत आहे.
हा, देशी आणि मधलं उस्मानाबादी म्हणायचं तरी.
हा, मधलं देशी आहे. होय, उस्मानाबाद.
हा, अं, ह्याची गाभण आहे का कसं काय?
गाभण आहे, दोन तिन्ही गाभण आहे.
काय किंमत सांगताय?
किंमत अं, हे एकाचं दहा सांगतोय, याचं पंधरा, याचं सतरा.
हा हा होय. अं, कोणी कमी जास्त केलं तर ऍडजस्ट करून पण द्या.
होय, ऍडजस्ट करून देणार.
होय. उद्या कुठला बाजार?
उद्या कर्नाटकमध्ये असते वारते. एक्क्याण्णव अठ्ठावन्न सोळा सव्वीस झिरो तीन. होय, नंबर सांगा.
कुणी मागितलं तर ऍडजस्ट करून द्या, थोडंफार कमी जास्त करून.
होय, देणार देणार.
अं, बरेच लोक असतात आमचे व्हिडिओ पाहतात, बाजारात येतात, काय अडचण नाही,
होय, असू द्या की, असू द्या. हो, कधी बी येऊ द्या आमच्याकडे, अवश्य आम्ही जमवून देणार शेळ्या.
जमून देणार.
होय होय होय, या की माडग्याळला बी या.
ठीक आहे ठीक आहे. माडगावला पण चांगला माल मिळतो. होय, बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
चालते, ओके, ठीक, Thank you.
ठीक आहे दादा. तर Kadam agro YouTube channel आहे, Kadam agro search करा उद्याच्याला, नुसतं टाका युट्यूबला Kadam agro, सगळ्या शेळ्याची लाईन आहे तिथे.
आपलं चॅनलचं नाव Kadam agro.
हा दादा नमस्कार. जरा या तुम्ही.
नाही, हे सांगितले जातं ते.
ती तुमची जायचं का? बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे.
कुठलं ते आहे ना?
Kadam agro सर्च करायचं युट्यूबला. तर मित्रांनो बघू बाजार, अजून बाजारात काय गावतंय काय नाही माहिती घेऊया. अं, आता बाजार कसा आहे माहिती आहे का, लवकर यायचं बाजारात, लय उशीर आले संपतंय. मित्रांनो अजून बघू पुढं काय गावतंय, रस्त्यावर जाऊया. शेळ्यांमध्ये काय आहे, पाठीमध्ये काय आहे, बाजार लय मोठा आहे. बघू आता बायाचं काय म्हणतोय. दादा काय झालं का विक्री? विकलं का काय? विक्री होतय का?
हा बकरी किती बोलाय जरा नीट.
<laughs> बकरी विकली का काय? आयला बाबा बळण आता करायला लागले ती, मगाशी तर चांगला आरडून बोलत होत. हा जरा नाव सांगा दादा तुमचं.
नाव आमचं शहाजी शंकर पुजारी.
हे हातात धरा की, हातात धरा की.
हा हॅलो, गाव आटपाडे.
हा, गाव कुठलं? आटपाडी होय.
हा, आज शेळ्या आणल्या यात
अं, काय आणलंय आज? अं, हिचं काय सांगता, म्हणजे का बनायचं का पिल्ला काढायच्या?
पिल्ल्या सकट आहे या.
काय अंदाज किंमत?
किंमत आहे बारा तेरा काय पंधरा,
होय, दोन पिल्ला बरं का कसं?
दोन पिल्ल्या या.
होय, व्यापारी आहे का तुम्ही?
आम्ही व्यापारी आहे.
मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याण्णव एकवीस बारा एक्कावन्न ब्याऐंशी.
हा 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 बरं बरं.
तर मित्रांनो, सांगोल्याचा बाजार आहे, बाजार बराच मोठा आहे, बरीच लोक येतात या बाजारामध्ये. तर आपण बघू अजून कोणाकडे चांगला माल आहे. या साईडला सगळं आता कटिंगचा माल लागेल. अं, शेळ्यावाले बरेपैकी संपलेले आहेत ते. उडी टाका खाली, उडी काय आहे? होय, अं, बघू आपण काय म्हणतोय. भैया भैया काय माल भरलाय बे? बरं, हे जरा नारा नाव सांगा तुमचं.
नाव मानसिंग मारुती ताटे.
होय, काय आहे गाडीचं आता?
गाडीत पाठबोकाड आहेत, पाठबोकाड.
होय, उद्या कुठल्या बाजारात जाणार आहे?
उद्या वडगाव,
वडगाव कुठलं?
पेठ वडगाव.
पेठ वडगाव का? कोल्हापूरच्या तिथनं किती किलोमीटर पडतंय?
हा, कोल्हापूर कोल्हापूर. इथनं दीडशे किलोमीटर.
मला एक सांगा, आतमध्ये मोठं का पेठ वडगाव मोठं बाजारला?
बाजारला पेठ वडगाव.
म्हणजे कटिंगचा माल का
हा, पेठ वडगाव, पेठ वडगाव.
महाग जातं म्हणते तिकडं, दर जास्त असतं का?
होय होय, तिकडे दर जास्त आहे.
बरं, काय काय गाडी तिकडून
गाडीत पाटान बोकडा आहेत फक्त.
सगळे पाटण बोकडं भरले.
हा, अठ्ठ्याण्णव साठ पंच्याऐंशी एकोणीस बावीस.
मोबाईल नंबर सांगा. पुन्हा पाठी बोकडं लागली तर
हा, आपल्याला आपली गाडी प्रत्येक आठवडी असत्या.
म्हणजे कुठल्या इकडं आटपाडीला बी येतात?
नाही, आटपाडी नाही, सांगलीला जातो, सांगली.
पेठ वडगाव झाले कुठं ना?
पेठ वडगाव, पलूस, कराड, मिरज.
कराडला गुरुवारी, मिरजाला बुधवारी.
हा, मिरज बुधवारी. हा,
आणि अजून काय सांगता तुम्ही?
काय नाही, आपल्याकडे पाठबोकड असते ती दिशी.
ठीक आहे, धन्यवाद.
हं, ठीक आहे.
तुम्हाला लागली पाळ्या तर द्याल तुमची. होय, बरं बरं, ठीक आहे. तर मित्रांनो, आता बघू शेवट शेवट त्या साईडचा बाजारात जरा कॅमेरा हलतो इकडे तिकडं, काय त्याचं वेगळं मानायचं नाही. अं, लहान मध्ये आहे ते इथं पाटा बोकड दिला सर बाजूला. ही काय जातं बोकडा आहे ती का काय ती सगळी सगळी? जरा नाव सांगा तुमचं मला एकदा.
रामा दशरथ काशी.
गाव कुठलं?
लक्ष्मी टाकळे.
होय, काय यांची किंमत सांगताय?
आठ हजार रुपये.
अं, बोकडा सगळी बोकडा आहे ती. किती आणले ती?
सगळे बघ. दहा
होय, माईक जवळ करा त्या बाजूला.
दहा ते दहा.
होय, किंमत अं, कितीनं मागणी झाली इथं?
इथं साडेसात न मागणी झाली.
होय, मग का नाही दिले, जुळवून घ्या त्यावेळी.
नाही, आठच्या कमी देत नाही.
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद एकोणऐंशी अडोतीस त्रेपन्न.
हा, ठीक आहे. पुन्हा पाठी बोकडं लागली द्याल बघून.
ठीक आहे. हा.
युट्यूब चॅनल आहे KADAM AGRO. उद्या त्याला दिसतोय व्हिडिओ. नुसतं KADAM AGRO टाकायचं युट्यूबला, तुमचं हे सगळं बाजार दिसणार. आपल्या महाराष्ट्राचं मोठं मोठं बाजार आम्ही करतो. बार इकडं संभाजीनगर, फुलंब्री बिलंब्री सगळं. हा, युट्यूबला कुणाला पण टाकायला लावायचं, कधी पण दिसणार उद्यापासून. तर आता पुढे बघू अजून बाजार या साईडला संपतो बरं का. अं, मोठा बाजार आहे पण आता शेवट झालाय. तुम्ही सहाला आला तर तुम्हाला अजून याच्यापेक्षा जास्त माल बघायला मिळेल. इकडे गाड्या भरायला लागले ते लोक आता. अं, बघू आता तुम्हाला दाखवतो पुढे अजून. चला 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 पुढे. इकडे आता माल भरायला चाललंय, गाड्या आत यायला लागले.
आता इकडं म्हशीचा बाजार आहे पलीकडं, अं, गाई म्हशी बरं तिकडं बैलांचा आहे. तर आपण सगळं जेवढं जमल तेवढं सगळं व्हिडिओ केंद्र. दादा घेतली वय, विकायला आणलेली वय? अं, गाभण आहे का?
हा, ये झाले.
याला झाले का?
हम्म.
जरा की माहिती आता जरा अं, नाव सांग, मारत नाही ना?
अं, नाव सौरभ यादव.
काय सांगता किंमत? समोर समोर पन्नास वय.
किंमत आहे पन्नास हजार सांगतोय. हम्म.
कुठली जात म्हणायची म्हशीमध्ये?
हे देशी.
पंढरपुरी का दिशी आपली?
हा, देशी येते देशी.
होय, किती वय आता इथं?
चौथी आता दाता जोड आहे.
दाताला जुळे का?
हम्म.
बरं ठीक आहे, ठीक आहे. गाव कुठलं?
वायपर.
होय, बरं ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो शेवट झाला या साईडला. तर आता आपण अं, पुढं जाऊ तिकडच्या साईडला आणि म्हशीचं वगैरे व्हिडिओ घेऊया. इकडून बाजार हे बघा, लय मोठा बाजार आहे. तरी तुम्हाला बाजारची वरची बाजू अजून दाखवतो, की बघू शकताय खालीपर्यंत तिथे एवढा मोठा बाजार आहे. तर बाजार बघा सांगोला बराच मोठा आहे. सांगोला काय कमी समजू नका, शेळ्या गाय म्हशी भरपूर. KADAM AGRO युट्यूब चॅनल आहे, व्हिडिओ चाललाय. तर अं, गाई म्हशीचा पण बाजार तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतो थोड्या वेळात. तोही बघा.